नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आपण उभे आहोत रतनवाडी या गावामध्ये आणि पाठीमागं माझ्या आहे हे आहे अमृतेश्वर महादेव मंदिर. बाराव्या ते तेराव्या शतका शतकामध्ये ह्या मंदिराची स्थापना करण्यात आली.
आज खूप छान दर्शन झालेले आहे.
असं बघ, असं असं घेतो जवळ थांबतो. माग मंदिर आहे.
रतनवाडीचं हे पुरातन मंदिर.
जनावरासारखी जेवली ती, कढईभर भाजी,
काही जात काही जाणार माणसे.
मला पुस्तक अजून जेवलं त्याच्यात बाळा.
तर डाकू आहे.
टोचून टोचून.
पप्प्यासारखा माणूस नाही, लय जीव अरे ते सोड आपली भाकर.
तर मंडळी, आता आम्ही उभे आहोत रतनवाडी या गावामध्ये. त्या गावची शाळा आहे, ही वस्ती आहे गावची आणि पाठीमाग आहे रतनगड. आमचं सुंदर असं जेवण झालेलं आहे
ब्लॉग बनवला ना तू?
आणि ही आता पेप्सी खाते ते. जेवण खूप मस्त होतं. तिथं पाठीमागे यश यश आता केटर्स वगैरे काय माहीत नाही मला, पण जेवण एकदम मस्त होतं. आता आम्ही केलेली चढायला सुरुवात मग करायची. आता वगैरे पाणी बॉटल वगैरे घ्यायचं आणि चढायला सुरुवात करायची. आता वाजले दुपारचे साडेबारा. आम्ही पुण्यावरून निघालो होतो सहा वाजता. जेवण करून आता वाजले आम्हाला साडेबारा.
अर्धा दिवस गेलेला आहे आमचा त्याच्यात.
काट्या नेहमीप्रमाणे गडावर जाण्यासाठी तयारी, आवर आवर.
अरे चाबी, तुझी चाबी ठेवून दे.
आणि चावी लक्षात ठेवून ठेवली ती.
परत मला नको म्हणू इथं ठेवली आणि तिथं ठेवली.
रतनवाडी गावातनं पुढं आल्यानंतर एका छोटा पूल लागतो, त्या पुलावरनं लेफ्ट टर्न मारून आपलं थेट कच्च्या वाटेने निघायचं रतनघाटाकडं. पाठीमागं आणि इथं पाणी पण आहे पाठीमागं, थोडं फ्रेश व्हायचं असेल तर. कार्यकर्ते बघा आमचे कसे झाले एकदम रेडी, टोपी वगैरे घालून. आणि एका कार्यकर्त्याने टोपी नाही आणली, त्यांनी माई टोपी घेतलेली. इथनं होत आहे खऱ्या अर्थाने चढायला सुरुवात. पाठीमाग माझ्या येणार आहे आज, माझ्या लय माझ्या येणार आहे भर उन्हात.
रस्ता शोधायची धडपड, रस्ता दिसेना झालाय. खूप अवघड परिस्थिती आज. बघू काय होतं ते. रस्ता तर सापडायला लागेल. आणि त्यात ऊन पण लय आहे मंडळी. मागचा रस्ता आपला वेगळा होता आणि ह्यावेळेसचा रस्ता वेगळा आहे आपला.
दरवेळेस आपण नवीन रस्ता बनवा.
नवीन रस्ता बनवला आहे आम्ही. मागच्या वेळेस आम्ही इथनं खाली खाली एक नदी आहे, गावडा आहे, तिथून गेलतो. आणि ह्यावेळेस आम्ही चुकीच्या मार्गाने आलोय. रस्ता चुकल्याचा परिणाम आहे. दुसऱ्या रस्त्याने आलोय आम्ही शंभर टक्के. ए शनिवार विश्रांती
विचार चाललाय मग काय करावा,
कशाचा?
हो वर जावा खाली जाऊन आराम करावा.
मला तर वाटतंय आपण मध्ये जाऊन बसू निवांत. एक स्पॉट आहे तिथं.
येत नाही, काय भारी दिसतंय. समोर आहे हा आहे रतनगड. आणि दुपारचे वाजले दोन आणि ह्या भर उन्हामध्ये आम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. खूप परिश्रम आहे आज मंडळी, खूप. आणि हा प्रवास चाललाय रतनगडचा. कर जंगल वाटेला झालेली आहे सुरुवात. जरा बरं वाटतंय, जरा गारवा या ठिकाणी, नाहीतर भयंकर ऊन आहे. पाठीमागं पण कार्यकर्ते येते ते आमचं. आकाश तास पहिल्यांदा आलेला आहे. भाऊची दम छकले होणार आज. रस्ता तसा मात्र चांगला आहे, चढायला सोयीस्कर आहे. तर मग लास्ट वेळेस पण आपणच आलो होतो आणि आजही आपणच आहे. वेगळा अनुभव काय,
काय नाही, ऊन आहे आज लय.
त्यावेळेस पाऊस होता
त्यावेळेस जरा पावसाळी वातावरण होतं.
थंडीमध्ये आलो होतो आपण
हा,
नोव्हेंबर महिन्यात.
आणि आता आपण मार्चमध्ये आलो आहे,
मार्च महिन्यात
आज असा कडक उन्हाळा आहे.
उन्हामध्ये थकवा जास्त लवकर येतो.
अत्यंत पाण्याची गरज आहे शरीराला.
पाणी डिहायड्रेशन जास्त होतं बॉडीचं.
त्यामुळं पाणी पिणं गरजेचं आहे.
आम्ही जवळजवळ तेरा लिटर पाणी आणले.
त्यातले आता दोन अडीच लिटर संपलेले.
जाताना किती उरतंय काय माहित.
आम्ही थर्टी ते फोर्टी पर्सेंट किल्ला सर केलेलं आहे. सिक्स्टी पर्सेंट आहे, पण ही एकदम डायरेक्ट चढाई आहे, तर मजा येणार आहे.
खडी चढाई आणि पहिल्यांदा आलेली दोघं. मध्यानंतर आल्यानंतर हा एक सरळ रस्ता तो आणि इकडनं एक खडी चढाई. तर आम्ही चाललो या कठीण अशा मार्गाने. तुम्ही इकडनं जाऊ शकता, जो सोपं आहे. आम्ही चाललो या मार्गाने, खतरो के खिलाडी. तर आम्ही आलो तो हा रस्ता आहे शॉर्टकट आणि हा येतो असा लांबून. कुठल्या रस्त्याने यायचं निर्णय तुमचा. चला आता चढूया पुढचा वाट. काय झालं, काय पाहत होता?
ते दोघे जातील तिकडून, नाही तर.
मला वाटलं तुला काही नवीन वाट गावली काय.
वाट आहे की तिकडे मोठी वाट आहे.
कुठल्या वाटेने जायचं?
पुढून चला, एकच वाट होणार आहे परत ना.
आमचे दोन मित्र पाठीमागे राहिलेले आहेत,
मला वाटतं त्या वाटेन जावा.
त्यांची दिशाभूल होऊ नये म्हणून आम्ही इथं थांबण्याचा थोडा निर्णय घेतलेला आहे.
बबल्या इकडे ना, बाण असू दे, पण त्या वाटेने कुठे जाते बघितलं असतं ना.
आम्ही जाणार ह्या रस्त्याने
हे चालून दे, बसू वर, ठीक आहे. झोपडपट्टी बसू.
अरे तू इथे येतो बरोबर आहे.
आणि बबलू गेला ह्या कडच्या रस्त्याने.
बबल्या
चला तो गेला, आपणही जाऊ.
हा
उठा.
अजून वरच दिसत आहे.
आता काय अर्धा तासात वर?
माग हीच म्हणला अर्धा तास बाळा तू.
पंचवीस मिनिटं. तुम्ही तिथून उठले का लवकर?
काय मस्त लवकर उठलो. मला जरा कामाचा फोन आला.
वर विश्रांती. याच ठिकाणी मागच्या वेळेस आम्ही आराम केला होता. इथं मस्त घनदाट झाडी आहे, त्यामुळे इथं आरामासाठी जागा एकदम मस्त आहे. आणि ह्याच कट्ट्यावरती मागच्या वेळेस आम्ही फोटो काढला होता. किरण तर मस्त निवांत पडलाय. आणि हे येता इथे मस्त वातावरण आहे आज, ऊन सोडलं तर.
हे नाही पाडलं तर पॅक होतो माहिती का?
आणि इथं राहायची पण सोय टेंटमध्ये परमनंट.
टाळून टाकली. हा ना. कुठे अक्षय बघ बरं, तेवढी लावून टाकू.
आठवतंय आपण इथं फोटो काढला होता.
हम्म.
वाट्यात आपल्याला एक पडलेलं झाड पण लागते, एवढं मोठं झाड आहे. हे दाखवायचं कारण तुम्हाला हे लक्षात येऊ शकतं. अखंड आणि खूप प्रयत्नानंतर येऊन पोचलो आहे रतनगडाच्या ह्या ज्या काही लोखंडी पायऱ्या आहेत तिथपर्यंत. एक दहा मिनिटात आता आम्ही गड चढून वरती जाऊ. खूप वेळ लागलाच उन्हामुळे यायला. आता अजून इथं आमचा अक्षय थाप लागलेली त्याला खूप मोठी धाप, सॉरी.
पण हा जो आनंद आहे तो पैशाने विकत न घेण्यासारखा आहे, न घेता येण्यासारखा आहे.
व्यवस्थित घे, पडशील.
हा, आता शेवटच्या टप्प्यावर आलो आम्ही किल्ल्याच्या. इथनं तुम्ही बघू शकता मित्रांनो शिडी, ह्या दोन शिड्या पार केल्या की किल्ल्याच्या वरती आपण जातोय.
अजून एक शिडी.
तिथं आपण लवकरच नेढ, पाण्याच्या टाक्या, या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. आणि हा एक पॉइंट भंडारदरा कळसुबाई शिखरापासून जवळच आहे. पुण्यापासून दीडशे किलोमीटर अंतर आहे, सहा तासाचा प्रवास आहे. येऊन तुम्ही बघू शकता आणि छान आहे पाहण्यासारखे.
काही लोखंडी तर काही कातळात कोऱ्या कोरलेल्या पायऱ्या हे वर करून आपण येतो रत्नदेवीच्या मंदिरापाशी. तर घेऊया देवीचं दर्शन आणि बाकीचा राहिलेला गड फिरून घेऊ. तर आत्ता आपण बसलेलो आहे रत्नदेवीच्या मंदिरापाशी आणि शेजारीच गणपती बाप्पांची पण एक सुबक अशी मूर्ती आहे. आणि ह्या ठिकाणी माणसाला राहण्यासाठी राहण्यासाठी सुद्धा चांगली व्यवस्था आहे. कमीत कमी तीन ते चार लोक इथं आरामात राहू शकतात. जर तुम्ही कधी आले स्टेसाठी तर या ठिकाणी तुमची राहण्याची सोय होऊ शकते. या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे आणि पुढे काही पाण्याचे टाके आहेत जे आपण पाहणार आहोत. आणि वरती या साईडला नेड आहे तर ह्या ठिकाणी. तर हे जे दिसतंय तो आहे कोकणकडा आणि हा आहे रतनगड. हे ग्रिल आणि ह्या वरती नेड आणि त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. आणि दोन वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळेस आलो होतो त्या ठिकाणी ह्यावेळेस ग्रिल नव्हतं, खूप अवघड अशी चढाई होती. पण आत्ता ग्रिल बसवल्यामुळं चढाई ही खूप सोयीस्कर झालेली आहे. पाचच मिनिटात आम्ही आता जाणार आहोत नेड्यामध्ये आणि तिथून जे दृश्य आहेत ते खूप असे बघण्यासारखे आहेत.